विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे अचानक आजारी पडले ही भूकंपाची सुरुवात असल्याचं ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी म्हटलंय. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल हा 10 जानेवारी रोजी आहे, त्यापूर्वीच राहुल नार्वेकर आजारी पडले यावरून राऊतांनी टीका केली आहे. तर राऊतांच्या स्वप्नांना आमच्या शुभेच्छा आहेत, त्यांनी अशीच स्वप्न पाहावीत असा टोला उदय सामंत यांनी लगावला आहे.
विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर अचानक आजारी पडले, हा सुद्धा भूकंप आहे. आज निकालाचा दिवस आहे उद्या, बरोबर ना? 10 तारीख हा निकालाचा दिवस होता आणि ते आजारी पडले, ही भूकंपाची सुरुवात आहे.
अनेक स्वप्न त्यांना रोज पडत असतात, त्यांच्या सगळ्या स्वप्नांना मी शुभेच्छा देतो आणि पुढची 25-30 वर्ष अशीच स्वप्न त्यांनी पाहत राहावी आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कायमस्वरूपी सरकार आमचं यावं ही आमची मनापासूनची इच्छा आहे आणि ती इच्छा महाराष्ट्रातली जनता पूर्ण करेल.
मतदारसंघामध्ये काम करणारे त्यांचे सगळे सहकारी पदाधिकारी, जमलेल्या माझ्या माता भगिनी, जमलेले सर्व बांधव, इलेक्ट्रॉनिक प्रेस दोन्ही मीडियांचे सर्व प्रतिनिधी, उपस्थित बंधू आणि भगिनीनो.
हे 25-30 वर्ष अशाच पद्धतीने आमच्यावर टीका करत राहतील.